हा गोमती घाट, समोर आहे तो सुदामा पूल आणि इथे समुद्र आहे. सकाळी दहा वाजता निघालो, आता साडे अकरा झालेत आणि आपण जवळपास एटी एट किलोमीटर कंप्लीट केलेत दीड तासामध्ये. दुर्वासा ऋषी हे उग्र ऋषी होते. त्यांनी रागाच्या भरात श्रीकृष्ण आणि रुक्मिणींना शाप दिला की ह्या पूर्ण द्वारकेमध्ये कुठेही. सकाळचे वाजले साडेसहा. इथून आपण चाललो आता द्वारकाधीश मंदिराच्या दर्शनासाठी. सकाळी जातोय कारण आपल्याला गर्दी नको. सो चला. द्वारकाधीश हे मंदिर भगवान श्रीकृष्णाला समर्पित असून त्यांना येथे द्वारकाधीश म्हणजेच द्वारकेचा राजा या स्वरूपात पूजले जाते. मंदिराची वास्तू सुमारे अडीच हजार वर्षापूर्वीची मानली जाते आणि त्याचे पुनर्निर्माण सोळाव्या शतकात झाले. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले हे मंदिर स्थापत्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून एक अद्वितीय उदाहरण आहे. सो द्वारका द्वारकाधीश मंदिराचं दर्शन झालंय. इथून आपण जाणार आहोत कोणतं रे? गोमती घाट जाणार आहोत यावेळी आपण. एवढे दिवस गुजरातला आलोय पण अजून जलेबी फाफडा नव्हता ट्राय केला. सो आता द्वारका मंदिराजवळ खूप सारे असे स्टॉल आहेत. तिकडे जलेबी फाफडा, ढोकळा, आणखी काय आहे, पोहे आहेत आणि भजी होतं. सो इथे आपण ट्राय करणार आहोत जलेबी फाफडा आहे, खमंग आणि जलेबी, आणि याच्यासोबत खातात फाफडा, याच्यासोबत
चुंदा आहे. हा चुंदा एक कढी आहे.
कढी आहे. पोटभर नाश्ता करून आम्ही गोमती घाटावर आलो. तर हो, आपण आता आहोत गोमती घाटावर आणि हा जो परिसर बघता हा गोमती घाटाचा परिसर आहे. आजूबाजूला वेगवेगळी महादेवाची मंदिरं आहेत. त्या साईडला सुद्धा मंदिर आहे आणि पुढे एक मंदिर आहे आणखी. सगळी ऑलमोस्ट सगळी महादेवाची मंदिर आहेत. आणि ह्या साईडला सुदामा पूल, समोर पाहताय तो सुदामा पूल. तुम्ही त्या साईडला देखील जाऊ शकता पुलावरनं चालत. तिकडे I think view point आहे, बसू शकता तुम्ही.
नदी.
ही गोमती नदी आहे जी पुढे जाऊन समुद्राला मिळते. तिथे पुढेच समुद्र आहे, थोडं पुढे समुद्र. आतमध्ये भरपूर मासे आहेत. समुद्र आहे. हा गोमती घाट, समोर आहे तो सुदामा पूल आणि इथे समुद्र आहे. या गोमती घाटावर तुम्हाला अनेक महादेवांची मंदिरं दिसतील. त्या मंदिराचं दर्शन घेत आम्ही गोमती घाट पाहायला निघालो. गोमती नदीला गंगेची बहीण मानली जाते आणि ती अरबी समुद्राला मिळते. घाटावर अनेक प्राचीन मंदिरं, विशेषतः द्वारकाधीश मंदिराजवळील घाट खूप प्रसिद्ध आहे. श्रद्धाळू आणि पर्यटक येथे शांततेचा अनुभव घेतात आणि धार्मिक विधी, स्नान, पूजा इत्यादी देखील करतात.
या घाटावर दररोज सकाळ आणि संध्याकाळ आरतीचे आयोजन होते, जे पाहण्यासाठी अनेक भक्त दूरदूरून येतात. असे सांगितले जाते की भगवान श्रीकृष्णाने येथेच आपले राज्य स्थापन केले. त्यामुळे गोमती घाट हे केवळ धार्मिक स्थान नसून सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातूनही महत्त्वपूर्ण स्थान आहे. गोमती घाटानंतर आम्ही गायत्री शक्तिपीठाकडे निघालो. आपण आहोत आता गुजरातमध्ये. गुजरातमध्ये असलेलं हे गायत्री शक्तिपीठ तुम्ही माझ्या मागे पाहताय, समुद्र किनाऱ्यावरच आहे. बाजूला तुम्ही पाहाल तर पूर्ण समुद्र किनारा आहे. आता शक्तिपीठ म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगतो. शक्तिपीठाची कहाणी तुम्हाला माहितीच असेल. प्रजापती दक्ष याने भरसभेमध्ये महादेवांचा अपमान केला, त्यामुळे सतीने आपले स्वतःचे आत्मदहन केले आणि त्यातील जे विविध शरीराचे अवयव ज्या ज्या ठिकाणी पडले पूर्ण भारतभर, तिकडे अशी शक्तिपीठं निर्माण झाली. त्यापैकीच एक शक्तिपीठ तुम्ही माझ्या मागे पाहताय, जे गायत्री शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते, जे गुजरातमध्ये आहे आणि अगदी ते समुद्राला लागून आहे. तुम्ही इथे मागे पाहाल तर पूर्ण समुद्रकिनारा दिसतो. इथून आता आपण भूतनाथ महादेवाचं मंदिर आहे मध्ये, तिकडे दर्शन घेऊया महादेवाचं आणि त्यानंतर मग इथून पुढे आपण रुक्मिणी मंदिराजवळ जाऊया. त्यानंतर घरी जाणार आहोत. सगळं सामान पॅक आहे ऑलरेडी, सगळं लोड करायचं आणि मग सोमनाथला निघायचं. तर चला, हे भूतनाथ महादेव मंदिर आहे. ॲक्च्युली आता ते बंद आहे. त्यानंतर आम्ही रुक्मिणी मंदिराच्या दर्शनासाठी निघालो. हे मंदिर बऱ्यापैकी शहराबाहेर आहे. आता आपण आलो आहोत रुक्मिणी मंदिराजवळ. हे थोडं बाहेर आहे शहरापासून, म्हणजे द्वारकेपासून थोडं लांबच आहे आणि समुद्रालगतच आहे. येणारा रस्ता थोडा खराब आहे, पण ठीक आहे. आता आपण आहोत रुक्मिणी मंदिरामध्ये. आता रुक्मिणी मंदिरात जे भटजी होते त्यांनी थोडा इतिहास सांगितला या जागेचा, की या मंदिराचं महत्त्व काय आहे ते त्यांनी आम्हाला समजून दिलं सगळ्यांसाठी. श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्या विवाहानंतर ते दुर्वासा ऋषींकडे गेले.
की तुम्ही द्वारकामध्ये आमच्या घरी भोजन करण्यासाठी या. तर त्यावेळी दुर्वासा ऋषी यायला तयार झाले, पण त्यांनी एक अट दिली की तुम्ही जो रथ असेल, मी ज्या रथामधून या द्वारकेमध्ये येईल, त्याचे तो रथ तर तुम्ही दोघांनी ओढावा, असं त्यांनी अट त्या श्रीकृष्णाने रुक्मिणींना घातली. त्यानंतर त्यांनी रथ ओढून द्वारकेपर्यंत येण्यास निघाले. तहानेने व्याकुळ असलेल्या रुक्मिणीने श्रीकृष्णाकडे पाणी पिण्या पाणी देण्याची मागणी केली. त्यावेळी कृष्णाने अंगठा दाबून गंगामाता प्रकट केली आणि त्या पाण्याने रुक्मिणी मातेची तहान भागवली. पण प्रथेनुसार आधी ब्राह्मणाला पाणी द्यावं लागतं. त्यांना न विचारता स्वतः पाणी पिल्यामुळे दुर्वासा ऋषी हे उग्र ऋषी होते. त्यांनी रागाच्या भरात श्रीकृष्ण आणि रुक्मिणींना शाप दिला की ह्या पूर्ण द्वारकेमध्ये कुठेही गोड्या पाण्याचा सोर्स तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे ह्या पूर्ण द्वारकेमध्ये, ह्या पूर्ण भागामध्ये कुठेही गोड्या पाण्याचा सोर्स नाही. तुम्ही कुठेही ते विहीर खणलात किंवा तळ बांधलात तरी ते पूर्णच्या पूर्ण खाराच पाण्याचं आहे. त्यामुळे इथे येणारं जे पाणी आहे ते बाहेरून येतं. तर तुम्ही जर द्वारकेला आलात तर रुक्मिणी मातेच्या मंदिराला नक्की भेट द्या. फार सुंदर देवस्थान आहे आणि मंदिर फार पुरातन आहे. तर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला एक छान असा अनुभव मिळेल, छान कथा ऐकायला मिळेल द्वारकेबद्दलची. तर आता आपण इथून निघतोय, घरी जातोय, सगळं सामान लोड करणार आहोत आणि सोमनाथला निघणार आहोत. तर चला, तर आपण आता द्वारकामधून निघतोय. दहा वाजले सकाळचे. तर जर तुम्ही द्वारकामध्ये राहायला आलात तर इकडे भक्तनिवास महाराष्ट्र मंडळ द्वारका हे आहे, इथे तुम्हाला राहायला मिळेल. मोस्टली हे रूम्स फुल असतात, पण पाहिजे तर प्री बुक करा. मी तुम्हाला पाहिजे याची कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे देतो, तर तुम्ही इथे बुक करू शकता. थोड्या कमी दरात मिळतात इथे रूम बाकीच्या कम्पेअर टू.
ए सी ते पण.
इथे पण ए सी रूम मिळतात. रूम थोडेफार छोटे आहेत पण ठीक आहे, डिसेंट रूम आहे. फॅमिलीसोबत पण तुम्ही इथे राहू शकता. फक्त हां, डॉर्मेटरी पण आहे का?
हॉल्स, डॉर्मेटरी वगैरे पण आहे.
हां, डॉर्मेटरी पण आहे. म्हणजे जर तुम्ही एकटे असाल तरी पण तुम्हाला रूम भेटून जाईल. तर आता इथून निघतो आपण सोमनाथसाठी. सोमनाथ जवळपास चारशे दोनशे बत्तीस किलोमीटर आहे इथून, म्हणजे चार साडेचार तास लागतील आपल्याला पोचायला. आपली सोळाशे सहा किलोमीटरची राईड झाली आहे. सकाळच्या दहा अठरा झालेत. चला इथून निघतोय. भक्तनिवास महाराष्ट्र मंडळ द्वारका मंदिराच्या जवळच आहे, दोन तीन मिनिटावर मंदिर आहे. आता द्वारकामधून आपण बाहेर पडतोय. काय सुंदर व्ह्यू आहे बघा.
चला, पहिल्या ट्रकला ओव्हरटेक करूया. बोरिंजा बोरिंजा गावात भरलं. गाढवीला पोचलो आहोत. त्या साईडला समुद्रकिनारा आहे पूर्ण. हा थोडाफार कोस्टल रूट आहे. रोड बऱ्यापैकी चांगला आहे. पोरबंदर इथून चाळीस किलोमीटर आहे. सकाळी दहा वाजता निघालो, आता साडे अकरा झालेत आणि आपण जवळपास एटी एट किलोमीटर कंप्लीट केलेत दीड तासामध्ये. भारी रोड आहे, सुसाट एकदम. गुजरातमधला हा एक रोड असा वाटला की जिकडे आपण पाहिजे त्या स्पीडला पळू शकतो. एकदम सुसाट रूट आहे. असे पवनचक्कीचे नजारे. पोरबंदर इथून पंधरा किलोमीटर आहे. Somnath one forty nine, Bhavnagar चारशे नऊ. सोमनाथ अजून दीडशे किलोमीटर. दोनपर्यंत पोचू असं गुगल मॅपवर दाखवत होतं, दोन अडीचपर्यंत. जशा प्रकारचा रस्ता आहे तर आपण आरामात पोहोचूच दोन अडीचपर्यंत. नेव्हल अकॅडमी आहे. तिथून खाली उतरला ना ह्या साईडला तर पोरबंदर आहे. आपल्याला वरतूनच जायचं आहे बायपास. पोरबंदर इथून खाली येते.
चला आता एकशे पंधरा किलोमीटर सरळ आहे एकदम सिंगल. अजून सोमनाथ एकशे पंधरा किलोमीटर आहे. आता माधवपूरला पोचलो आहोत. त्या बाजूला पूर्ण असा समुद्र किनारा आहे. तर सूर्य डोक्यावर आहे, त्यामुळे काय जायचा अर्थ नाही आहे. पण त्या बाजूला पूर्ण समुद्र किनारा आहे बघ. कोस्टल रूट आहे, कोस्टल. इथून सोमनाथ जवळपास ऐंशी किलोमीटर आहे अजून.
बॅलन्स
झालं? हां,
बॅलन्स संपला थांब.
समुद्र किनाऱ्याला भरपूर अशी नारळाची झाडं दिसत आहेत. चला आता सोमनाथच्या जवळपास पोचलो आहोत. एकवीस किलोमीटरची राईड बाकी आहे फक्त. अर्धा तासात पोचतो आपण. बऱ्यापैकी सुसाट आलो. सव्वा दहाला निघालो होतो, आता वाजलेत पावणे दोन. Two thirty six two forty किलोमीटरची राईड झाली आहे. सो फायनली आपण पोचलो सोमनाथला. आता वाजले दुपारचे दोन. इथं स्वाद रेस्टॉरंट पोचलो आपण फायनली. इथे हॉटेल शोधू. फायनली आपण सोमनाथला पोचलो आहोत. माझ्या मागे बघता हा रूम आहे आपला आणि हा मंदिरापासून हार्डली एक दीड किलोमीटरवर आहे. सो दोन तीन स्पॉट आहेत जे लांबचे आपल्याला करायचे आहेत. तर आता थोडा वेळ थोडा आराम करूया, फ्रेश होऊया आणि त्यानंतर मंदिरं पाहायला निघूया, कारण आता बाहेर खूप ऊन आहे. आता जस्ट जेवण झालं आणि आम्ही वर आलो. जवळच रूम आम्ही शोधले दोन तीन, पण काय पटले नाहीत. सो हा वाला आहे तर थोडा बेटर वाटला, त्यामुळे आम्ही इथे आलो. तर चला आता जरा फ्रेश होतो आणि त्यानंतर मंदिर पाहायला निघूया. तर मित्र हो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण पाहूया गुजरातचं सोमनाथ ज्योतिर्लिंग आणि मुंबईपर्यंतचा आपला परतीचा प्रवास.